नमस्कार, आज आपण WPL 2025 बद्दल माहिती बघणार आहोत. आपल्याला या ठिकाणी चित्रामध्ये 2025च्या WPL चा विजेता संघ दिसतोय, जो की मुंबई इंडियन्स आहे आणि या मुंबई इंडियन्सची कॅप्टन होती हरमनप्रीत कौर. WPL चे आतापर्यंत तीन संस्करण झालेले, त्यातलं तिसरं संस्करण 2025 ला म्हणजे चालू वर्षामध्ये झालेलं आहे आणि ज्याचा विजेता संघ ठरलेला आहे मुंबई इंडियन्स. आणि पहिलं जे झालेलं होतं सीझन, त्याचा सुद्धा विजेता संघ होता मुंबई इंडियन्स. आता आपण या ठिकाणी सर्व माहिती बघणार आहोत. पहिली गोष्ट म्हणजे 2025चं जे WPL संस्करण होतं ते होतं तिसरं. नंतरचं याचं आयोजन जे झालं होतं ते झालं होतं 14 फेब्रुवारी ते 15 मार्चच्या दरम्यान. यामध्ये सहभागी संघ होते पाच आणि WPL 2025चा अंतिम सामना जो झाला होता तो झाला होता ब्रेबॉर्न स्टेडियम. कोणता? ब्रेबॉर्न स्टेडियम, मुंबई. या स्टेडियमवरती WPL 2025चा अंतिम सामना मुंबई इंडियन्स आणि दिल्ली कॅपिटल्सच्या दरम्यान झाला, ज्यामध्ये मुंबई इंडियन्स ही विजेता संघ ठरलेला आहे. बघा, 2025च्या WPL चा विजेता संघ म्हणजे मुंबई इंडियन्स आणि उपविजेता दिल्ली कॅपिटल्स. या ठिकाणी मुंबई इंडियन्सची कर्णधार आपणास विचारू शकतात, तर ती होती हरमनप्रीत कौर. दिल्ली कॅपिटलची कर्णधार होती मॅग लॅनिंग. मॅग लॅनिंग ही ऑस्ट्रेलियाची खेळाडू आहे, मॅग लॅनिंग ऑस्ट्रेलिया. ठीक आहे. त्यानंतर जो अंतिम सामना मुंबई आणि दिल्ली कॅपिटल्स मध्ये झाला, त्यामध्ये सामनावीर ठरलेली आहे हरमनप्रीत कौर, जी की मुंबई इंडियन्सची कॅप्टन सुद्धा आहे. त्यानंतर WPL ची मॅन ऑफ the series ठरलेली आहे नेट सिवर ब्रंट. नेट सिवर ब्रंट ही इंग्लंड या देशाची ऑलराऊंडर खेळाडू आहे. ठीक आहे. आणि नंतर या 2025च्या WPL मध्ये सर्वाधिक धावा ज्या काढल्या त्या नेट सिवर ब्रंट यांनी काढलेल्या आहेत. इंग्लंडची खेळाडू आहे आणि तिला ऑरेंज कॅप मिळाली. ऑरेंज कॅप खेळाडू कोण किंवा ऑरेंज कॅप कुणाला मिळालं? तर नेट सिवर ब्रंट हिला मिळालं, मुंबई इंडियन्सची खेळाडू आहे. त्यानंतर या WPL मध्ये सर्वाधिक विकेट कुणी घेतल्या? अमेलिया केर, जी की न्यूझीलंड या देशाची खेळाडू आहे आणि तिला WPL 2025 मध्ये पर्पल कॅप मिळालेला आहे. ही सुद्धा मुंबई इंडियन्सची खेळाडू आहे अमेलिया केर आणि न्यूझीलंड या देशाची आहे. ठीक आहे. अमेलिया केर न्यूझीलंडची खेळाडू आहे. नंतर Emerging Player of the Season हा अवॉर्ड मिळाला आहे अमनजोत कौर यांना आणि त्या सुद्धा मुंबई इंडियन्ससाठी खेळतात. नंतर फेअर प्ले अवॉर्ड जो मिळत असतो तो यावेळेस गुजरात जायंट या संघाला मिळालेला आहे.
त्यानंतर 2023ला WPLचं पहिलं संस्करण झालं, ज्यामध्ये विजेता संघ ठरला होता मुंबई इंडियन्स. त्यावेळेस सुद्धा या संघाची कर्णधार होती हरमनप्रीत कौर. 2024चं WPLचं विजेतेपद रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू जिंकलंय आणि 2024च्या विजेता संघाची कर्णधार होती स्मृती मंधाना. आता परत 2025 मध्ये तिसरं संस्करण झालं, विजेता संघ मुंबई इंडियन्स, कर्णधार हरमनप्रीत कौर. आतापर्यंतची WPL मधील सर्वात महागडी महिला खेळाडू कोण? तर स्मृती मानधना. आणि स्मृती मानधना यांना किंमत मिळालेली होती 3 कोटी 40 लाख. आणि या 2025च्या WPL मध्ये सर्वात महागडी खेळाडू कोण? तर सिमरन शेख, जिला गुजरात जायंटनं 1 करोड 90 लाखामध्ये घेतलेलं होतं. हे पण आपणास माहिती हवं. नंतर या WPL 2025चा जो विजेता संघ आहे त्याला 6 कोटी रुपये बक्षीस मिळालेलं आहे, तर उपविजेता संघ म्हणजे दिल्ली कॅपिटल्स याला 3 कोटी रुपये मिळालेले आहेत. धन्यवाद. जय हिंद.